आज रामनवमी आहे आणि या पार्श्वभूमीवर देशभरात रामनवमीचा उत्साह पाहायला मिळतोय. या संदर्भातल्या बातम्यांचा आढावा घेऊया. देशभरात रामनवमीचा उत्साह पाहायला मिळतोय. संपूर्ण राम मंदिरांना आकर्षक सजावट करण्यात आलेल्या आहेत. पहाटेपासूनच श्रीरामाच्या दर्शनासाठी रांगा लागल्यात. अयोध्या, दिल्ली, हरिद्वार, वाराणसीमध्ये उत्साह शिगेला पोहोचलेला आहे. तर आज राम जन्मदिवस म्हणजेच रामनवमी निमित्त देशभरात आज भक्तांचा सागर या राम मंदिरांमध्ये लोटल्याचं चित्र पाहायला मिळतंय. रामनवमीच्या पार्श्वभूमीवर सर्व मंदिरांना आकर्षक फुलांची सजावट असेल, त्याचबरोबर आकर्षक विद्युत रोषणाईही करण्यात आलेली आहे. रामनवमीचा हिंदू संस्कृतीमध्ये महत्त्वाचा मुहूर्त मानला जातो आणि या पार्श्वभूमीवर आज श्रीरामाच्या मंदिरात भाविकांनी गर्दी केलेली आहे. अयोध्या, वाराणसी त्याचबरोबर उत्तर प्रदेशमधील सर्व श्रीरामाच्या मंदिरांमध्ये गर्दी झाल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. त्यामुळे नवी दिल्ली, हरिद्वार, पश्चिम बंगाल त्याचबरोबर वाराणसीमध्ये देखील आज श्रीरामाच्या दर्शनासाठी भक्तांनी मोठी गर्दी केलेली आहे. आज विविध शोभायात्रेचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे.